नमस्कार, आपल्या कला आविष्कार या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. vision चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे या कार्यक्रमाअंतर्गत आपण नेहमीच अनेक राजकीय नेत्यांची मुलाखत घेतो, त्यांचं व्हिजन जाणून घेतो. आज आपण आलेलो आहोत व्हिजन जाणून घेण्यासाठी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच तालुका अध्यक्ष Congress party चे मान्य श्री संजय दगुजी जाधव साहेब यांच्याशी चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्याशी चर्चा करून आपण येणाऱ्या विधानसभा मतदारसंघामध्ये चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ असेल, निवडणूक असेल, त्या संदर्भातील त्यांचं व्हिजन जाणून घेण्यासाठी मी आलेलो आहे या ठिकाणी. मी प्रथमतः तुमचं स्वागत करतो की आपण या ठिकाणी मला वेळ दिलात आणि आपलं व्हिजन आमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. मी या मुलाखतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये जात असताना त्यांना हा प्रश्न विचारतो की सध्या चांदवड तालुक चांदवड आणि देवळा दोनही तालुक्यांमध्ये गाजत असलेला विषय म्हणजे पाणी प्रश्नाचा विषय. मी Chairman साहेब आपल्याला विचारू इच्छितो की या पाणी प्रश्नाबाबतची काय सद्यस्थिती आहे किंवा यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण काय उपाययोजना करू शकतो?
सर्वात सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचे मी या चॅनलचे स्वागत करतो. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाबाबत चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात सगळ्यात महत्त्वाचं पिण्यासाठी पाणी आणि शेतीसाठी पाणी आणि तरुण वर्गाला त्या ठिकाणी लागणारी शिक्षणाची सोय, या दोन तीन मुद्दे सगळ्यात महत्त्वाचे चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात महत्त्वाचे आहे. आणि शेतीसाठी पाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं पुणेगावचं धरण हे चांदवड तालुक्यासाठी मंजूर झालेलं असून त्या धरणामध्ये आत्तापर्यंत झालेल्या पाटात फक्त पाचच बारे आपल्या चांदवड तालुक्यात या ठिकाणी आहे. आणि चांदवड तालुक्यावर माझ्या माहितीनुसार मोठा अन्याय या काळात गेल्या दहा पंधरा वर्षात शा काळात शेतकऱ्यांवर झालेला आहे. जो चांदवड तालुक्यासाठी धरणाची निर्मिती झाली असताना सुद्धा आपल्या तालुक्याला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं पाणी मिळत नाही. म्हणून या ठिकाणी होणाऱ्या इथून पुढच्या कोणत्याही बी आमदार असेल त्या ठिकाणी त्यांनी पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. तसंच महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यातच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी अडवण्याची जागा भरपूर आहे. त्या ठिकाणी हातियाड असेल, त्यानंतर कार्डो असेल, त्यानंतर जांभुटक्याचं धरण असेल, अशा छोट्या मोठ्या बऱ्याच साईज त्या ठिकाणी पाणी अडवून चांदवड तालुक्याचा शेतीचा प्रश्न मार्गी लागण्याची परिस्थिती आहे. परंतु गेल्या दहा पंधरा वर्षांमध्ये यासाठी कोणताही प्रयत्न केला गेलेला नाही. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो की चांदवडसाठी नारपारची गोष्टसुद्धा आपल्याला महत्त्वाची आहे, परंतु सुरुवातीला आपल्या तालुक्यातच असलेलं पाणी आपल्याला अडवून त्या ठिकाणी शेतीसाठी उपयोगात आणणं गरजेचं आहे.
आपण बघू शकता की चांदवडचा पाणी प्रश्न कसा सुटावा याबाबत त्यांनी केलेलं व्हिजन अतिशय स्पष्ट आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला पिण्याच्या पाण्याचा जर प्रश्न सुटला तर त्या पाठोपाठ नारपारच्या प्रकल्पाचा सुद्धा प्रश्न आहे, ज्या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतीला पाणी उपलब्ध होऊ शकतं, उद्योग व्यवसायांना पाणी उपलब्ध होऊ शकते. तर पाण्याच्या बाबतीतलं व्हिजन आपण Chairman साहेब यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. माझा त्यांना पुढचा प्रश्न आहे की ते सध्या सभापती आहेत चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे, मग कृषी क्षेत्राशी त्यांचं काय व्हिजन आहे किंवा येणाऱ्या काळामध्ये किंवा सद्यस्थितीमध्ये कृषी क्षेत्रामध्ये कोणते आधुनिक तंत्रज्ञान येत आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती एकमेव धंदा चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघात महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपल्या क्षेत्रामध्ये कांदा हे सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे. कांद्यासाठी मी आत्तापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये बरेच आंदोलनं केले. मग त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन असतील, उपोषणं असतील, शासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदनं दिले असतील, मंत्र्यांना निवेदनं दिले असतील. कांद्यासाठी जर आपला तालुक्यात कांद्याला व्यवस्थित भाव मिळाला, त्या ठिकाणी कांद्याला निर्यातबंदी कायमस्वरूपी त्या ठिकाणी असली, निर्यातबंदी कायमस्वरूपी उठवली पाहिजे. आणि अशा पद्धतीत कांद्यासाठी जर आपण हा तालुक्याच्या बाबतीत जर विचार केला तर आपला चांदवड तालुक्यातला कांदा उत्पादक शेतकरी सुखी होईल आणि त्याच्या मुलाबाळाला शिक्षणाची सोयीसुद्धा त्यातून उपलब्ध होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या आपल्या तालुक्यामध्ये शेतीसाठी रोजगार उपलब्ध होण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होणार आहे. गेल्या शासनानं पंधराशे रुपये ह्या लाडक्या बहिणीसाठी दिले, त्यामुळं आज शेतीसाठी लागणारे मजूर शेतकऱ्यांना मिळण्यासाठी फार अडचणी निर्माण होणार आहे.
लाडके बहिणी,
आमचं काय मत नाही, दिलं पाहिजे शंभर टक्के पंधराशे रुपये मुलीसाठी, पण पंधराशे रुपयात काय होतं?
बरोबर
पंधराशे रुपयामध्ये आज शेतीमध्ये त्या ठिकाणी आपले शेतीसाठी लागणारे मग खतं असतील, बियाणं असतील, ट्रॅक्टर असतील, यासाठी जी एस टी मोठ्या प्रमाणात भाव वाढून गेल्यामुळं शेतकरी मोठा अडचणीत आला आहे.
बरोबर. आपण पाहू शकता की त्यांच्या व्हिजननुसार या दोनही तालुक्यांसाठी महत्वाचं पीक आहे ते कांद्याचं पीक आणि त्याबाबतची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. माझा याच प्रश्नाला जोडून त्यांना पुढचा प्रश्न आहे की कांद्याबरोबर इतरही इतरही पीक तितकेच महत्वाचे आहे, त्या इतर पिकांबद्दलची काय सद्यस्थिती आहे किंवा मार्केट कमिटीच्या चेअरमनपदी काम करत असताना इतर पिकांच्या बाबतीत काय त्यांचं व्हिजन आहे किंवा त्या पिकांच्या उत्पन्नाच्या क्षमतेबाबत असेल, त्याच्यासाठी लागणाऱ्या बाजारपेठे संदर्भातील असेल, जाणून घेऊयात Chairman साहेबांकडून.
कांदा उत्पादक जसे शेतकरी आहेत तसे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत मोठी अडचण निर्माण झाली. दहा वर्षापूर्वी द्राक्ष पन्नास आणि साठ आणि शंभर रुपये किलो विकत होते. आज ते द्राक्ष वीस पंचवीस रुपये किलो विकू विक्री करून सुद्धा त्या ठिकाणी द्राक्ष घ्यायला कोणी नाही. द्राक्षाच्या बाबतीत तशीच परिस्थिती. दहा वर्षापूर्वी सोयाबीन आठ आठ हजार रुपये क्विंटल प्रमाणे विकत होती. आज सोयाबीन चार आणि पाच हजार रुपये क्विंटल विकते. अशा परिस्थितीमध्ये मक्याच्या बाबतीत सुद्धा तीच परिस्थिती. का शेतीमाल तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी खर्च वाढला आहे, परंतु दहा वर्षाच्या तुलनेनं आज शेतीमाल निम्म्यावर पंचवीस टक्के सुद्धा भाव त्या ठिकाणी नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, टमाटा उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, हा शेतकरी सगळा अडचणीत निर्माण झाला. ही अडचण निर्माण करणारा फक्त एकमेव म्हणजे भाजप. त्यासाठी सरकार शेतकऱ्यांनी ज्यावेळेस लोकसभेच्या टायमा लोकसभेच्या वेळेस सर्व शेतकऱ्यांनी बीजेपीला या ठिकाणी दाखवून दिलंय शेतकरी कसा असतो. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा यावेळेस सर्व शेतकरी असतील, सर्वसामान्य लोक असतील, महाविकास आघाडीबरोबर राहतील असं मला विश्वास आहे. गेल्या मी एक महिन्यापासून चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात जाऊन सर्वसाधारण शेतकरी असेल, तरुण वर्ग असेल, महिला असतील, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मला भेटताय आणि आपल्या अडीअडचणी त्या ठिकाणी मी त्यांच्या त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत आहे. म्हणून या ठिकाणी मला एक महिन्यापासून ह्या चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघातील सर्व तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात भेटतोय. ते सांगतात हे सर्व छोटे मोठे कामं ग्रामपंचायत सरपंच पण करू शकतो.
बरोबर.
त्या ठिकाणी शेड असेल, त्या ठिकाणी रस्ता असेल किंवा स्मशानभूमीचं शेड असेल किंवा सभागृह असेल, हे ग्रामपंचायतचा सरपंच करू शकतो, जिल्हा परिषद सदस्य करू शकतो, पंचायत समितीचा सदस्य पण करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघात तीन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. सगळी पहिली गोष्ट म्हणजे शेतीसाठी लागणारं पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे पिण्यासाठी पाणी त्या ठिकाणी ज्या गावाला पिण्यासाठी पाणी नाही त्या ठिकाणी चोवीस तास पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेतीमालाला हमी भाव ह्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आम्हाला ह्या तीन गोष्टी जर मिळाल्या तरच ह्या ठिकाणी आमदारांना काहीतरी केल्यासारखं जनतेला वाटत, नाही तर सर्वसाधारण काम हे कुणी करू शकतं. ह्या तिन्ही गोष्टीमध्ये गेल्या पण दहा पंधरा वर्षामध्ये आमच्या तालुक्यातल्या लोकप्रतिनिधी अपयशी ठरलेले आहेत.
आपण पाहू शकता की शेती आणि शेतकरी कुटुंबातून समोर आलेले हे राजकीय व्यक्तिमत्व, अनेक टर्म त्यांनी मार्केट कमिटीमध्ये संचालक पद भूषवलं, त्यानंतर आज ते सभापती आहेत आणि शेतकऱ्याशी कशी नाळ जोडलेली आहे किंवा शेतकऱ्याच्या काय समस्या आहेत या ते स्वतः जाणतात, जाणून घेतायत. त्या जाणून घेण्यासाठी ते चांदवड देवळा या दोन्ही तालुक्यांमध्ये सातत्याने फिरतायत, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतायत. माझा त्यांना या पुढील एक आपला प्रश्न आहे की चांदवड देवळा यामध्ये बेरोजगार तरुणांची प्रचंड संख्या आहे, केवळ या दोन तालुक्यांमध्येच नाही तर संपूर्ण राज्यभरामध्ये आहे. तर येणाऱ्या काळामध्ये विधानसभेनंतर की आपण असं काय प्रक्रिया राबवू शकतो किंवा असं कोणती उपाययोजना करू शकतो, असं कोणतं व्हिजन ठेवू शकतो की ज्या माध्यमातून चांदवड आणि देवळ्याच्या तरुणांना रोजगार उपलब्ध होऊ शकतात?
खरं चांदवड तालुक्यात जर शेतीसाठी पाणी उपलब्ध झालं आणि त्यासाठी आपल्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उपलब्ध करण्याचे साधनं आहेत, त्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या चांदवड तालुक्यामध्ये एक एम I D C झाली पाहिजे. त्या एम I D सीमध्ये सर्व तरुण वर्गाला त्या ठिकाणी काम मिळणार आहे. त्या एम I डीसाठी मी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करील आणि तरुण वर्गाला कसं काम मिळेल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण, मग त्यासाठी शिक्षण कोणतं दिलं पाहिजे, व्यवसायासाठी शिक्षण कसं देता येईल, त्या ठिकाणी आपला मुलगा व्यवसाय कसा करेल यासाठी शिक्षणासाठी मी भर देणार आहे.
व्यवसाय. बरोबर. आपण पाहू शकता की Chairman साहेबांचं स्पष्ट म्हणणं आहे की व्यावसायिक शिक्षण दिलं जावं आणि जर व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर तालुक्यामध्ये चांदवड असेल, देवळा विधानसभा मतदारसंघात असो, एम I D C जर उभी झाली तर स्थानिक युवकांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकतात.
वैद्यकीय
माझं वैद्यकीय त्यांनी सांगितल्याप्रमाणे वैद्यकीय सुविधा सुद्धा आहेत. ज्या वैद्यकीय सुविधांबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की चांदवडमध्ये काय केलं जाऊ शकतं वैद्यकीय क्षेत्राच्या बाबतीमध्ये.
सगळ्यात महत्त्वाचं चांदवड तालुक्याच्या ठिकाणी जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय असून त्या ठिकाणी बऱ्याच वेळेस सर्पदंशचं लस नसताना नसल्यामुळे बऱ्याच छोट्या मोठ्या ज्यांना ज्यांना लस साप चावलाय त्या साप चावल्यानंतर लस उपलब्ध नसल्यामुळे मृत्यू झालेले आहे.
रुग्णालय. बरोबर.
सापाचं त्या ठिकाणी लस नाही, कुत्रा चावलं तरी लस नाही, त्या ठिकाणी अपघात झाला तर कोणत्या प्रकारचे डॉक्टर नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इमारती बांधून ठेवल्या पण त्या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाही, कोणत्याही प्रकारची कोणत्याच सुविधा उपलब्ध नाही. सगळ्यात महत्त्वाचं त्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत. सर्वसाधारण जनतेला त्या सरकारी सिव्हिल हॉस्पिटलचा आपल्याला फायदा झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर उपचार होईल अशी खात्री पडली पाहिजे, असं काम मी त्या ठिकाणी याच्या बाबतीत करेल.
आपण बघू शकता की वैद्यकीय रुग्णालय केवळ भिंतींनी बांधल्या जात नाही, तर त्या ठिकाणी मिळणाऱ्या सुविधा त्या जर प्रॉपर समाजासाठी दिल्या गेल्या तर निश्चित प्रकारे वैद्यकीय क्षेत्राच्या बाबतीत सुद्धा स्थानिकांना, गोरगरीब जनतेला मदत होऊ शकते. माझा या मुलाखतीमधील पुढला प्रश्न आहे की तो आपण बघू शकतो की गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेलं आदिवासी समाज बांधवांचं आंदोलन आणि त्या आंदोलनामध्ये त्यांच्या काय मागण्या आहेत, त्या मागण्यांची सद्यस्थिती काय आहे आणि त्याच्यावरती ते कशा उपाययोजना होऊ शकतात या संदर्भातलं व्हिजन आपण जाणून घेऊयात Chairman साहेबांकडून.
कारण बरेच या ठिकाणी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती मध्ये आदिवासी बांधवांचे आंदोलन झाले.
त्या बऱ्याच आंदोलनामध्ये मी त्यांच्यामध्ये सहभागी झालेलो आहे. आणि त्या आंदोलनात असलेल्या सर्व त्यांचे प्रश्न, विविध प्रश्न आहेत त्यांच्यावर, जमिनीचे असतील, त्यानंतर त्यांचे खावटीचे असतील, त्यानंतर त्यांचे रेशन कार्ड असतील, त्यांना धान्य मिळत नसतील, ह्यासाठी मी सगळं त्या पद्धती त्यांची माहिती घेतलेली आहे. आणि त्यामुळं सर्व आदिवासी बांधवांना कशी मदत करता येईल त्यासाठी मी या यापुढे प्रयत्न करणार आहे. आता इथून मागं पण प्रयत्न करीत आलो, पण यापुढे सुद्धा मी आदिवासी बांधवांबरोबर जाऊन त्यांना मदत कशी करता येईल तसा मी प्रयत्न करणार आहे.
बघू शकता की सामाजिक बांधिलकी जोपासल्या जावी, समाज हा सर्व घटकांचा आहे, त्या दृष्टिकोनातूनच आदिवासी बांधवांसंदर्भातलं विजय संजय जाधव यांचं आपण ऐकलं. माझा या मुलाखतीतला शेवटचा प्रश्न आहे की संजय दगुजी जाधव, सभापती चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती, हे येऊ घातलेली विधानसभेची निवडणूक लढवणार का? लढवणार तर कोणत्या पक्षाकडून लढवणार?
गेल्या सत्तावीस वर्षापासून मी या राजकीय क्षेत्रात काम करत आहे आणि चांदवडमध्ये ज्या ज्यावेळेस शेतकरी अडचणीत आला असेल, व्यापारी अडचणीत आला असेल, हमाल माप अडचणीत आले असतील, मापारी अडचणीत आले असतील, त्या त्यावेळेस मी शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारचे आंदोलनं चांदवडला उभी केलेले आहे.
बरोबर.
आजपर्यंत मला तुम्ही सांगा, ह्या ठिकाणी चांदवडला जे जे आंदोलनं झाले असतील शेतीसाठी, शेतकऱ्यासाठी, त्या शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये संजय जाधव नाही असं एखादं आंदोलन मला दाखवून द्या. मी या ठिकाणी चांदवडला स्थानिक असल्यामुळं या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची मला अडीअडचणी माहिती आहे. आणि कांदाचा प्रश्न असतील, दुधाचा प्रश्न असतील, द्राक्ष भावाचा प्रश्न असेल, टमाटाचा प्रश्न असतील, ह्यासाठी आत्तापर्यंत सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त आंदोलने संजय जाधव केलेले. सर्व पक्षांना बरोबर घेऊन, महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी आंदोलनं केलेली आहे. आणि सगळ्या आतापर्यंत माझ्या माहितीनुसार मग मी जवळजवळ सहा ते सात विधानसभेच्या निवडणुका जवळून बघितलेल्या आहे. त्या निवडणुकीमध्ये पण मी त्या ठिकाणी जवळून काम केलेलं आहे. म्हणून सर्वसाधारण तालुक्यातल्या चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघातल्या मी संपूर्ण जवळजवळ आत्तापर्यंत नव्वद ते पंच्याण्णव गावाला या ठिकाणी दौरा केला आहे. प्रत्येक गावात जाऊन त्या सर्वसाधारण जनतेच्या भेटी घेतल्या, तरुण वर्ग मला त्या ठिकाणी भेटले. सर्वांची आज मानसिकता अशी तयार झाली की कोणत्याही परिस्थितीमध्ये चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वांना उपलब्ध होईल, सर्वांना भेटेल, सर्वांना सर्वसामावश्यक सर्वसमावेशक व्यक्ती जो उमेदवारी करील त्या ठिकाणी त्याला सर्वसामान्य उमेदवाराला सर्वसामान्य जनता आज मान्य करायला तयार आहेत. मला प्रत्येक गावात जाऊन सांगतात की चांदवडला या ठिकाणी तुम्ही नेहमी आम्हाला उपलब्ध असतात. प्रत्येक राज सामाजिक काम असेल, राजकीय काम असेल, कोणतंही बी आंदोलन असेल, त्या ठिकाणी तुम्ही सगळ्यांना उपलब्ध असतात. म्हणून तुमच्यासारखा चेहरा आमच्यासारखा स सर्वसामान्य चेहरा आम्हाला ह्या ठिकाणी आवश्यक आहे. म्हणून मला जनतेनं या ठिकाणी आग्रह केला आहे की शेठ, तुम्ही कोणत्याही परिस्थितीत चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवावी. मी महाविकास आघाडीकडून या ठिकाणी उमेदवारी मागितली आहे. त्यात त्यात काँग्रेस पक्षाकडे मी उमेदवारी मागितली आहे. काँग्रेस पक्ष मला चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी देईल असं मला या ठिकाणी चित्र दिसतंय. कारण मी गेल्या बऱ्याच दिवसापासून राजकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळे सर्वसमावेशक म्हणून उमेदवार मी या ठिकाणी मान्य करतील लोक आणि शे मला शंभर टक्के पक्ष या ठिकाणची जबाबदारी देईल अशी मला आशा आहे. म्हणून मी कोणत्याही परिस्थितीमध्ये चांदवड आणि देवळा विधानसभा मतदारसंघात या ठिकाणी उमेदवारी करणार आहे आणि पक्ष मला उमेदवारी देणार आहे, हे शंभर टक्के या ठिकाणी तुमच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो. आणि होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी संजय दगुजी जाधव या ठिकाणी येणार आहे, हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आपण बघू शकता की अतिशय स्पष्टपणे त्यांनी विजय मांडलेला आहे की सर्वसामान्य लोकांच्या भावना, सर्व सर्वसामान्य लोकांचं प्रेम, सर्वसामान्य लोकांची आपुलकी ही त्यांच्या प- सोबत आहे. आणि समाजामध्ये फिरत असताना सगळ्यांना असं वाटतं की तालुक्यामध्ये सहजरित्या उपलब्ध होणारा उमेदवार असावं, असं त्यांच्या विजनच्या माध्यमातून आपल्याला समजतंय. आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते महाविकास आघाडीकडूनच निवडणूक लढवणार आणि त्यातली त्यास काँग्रेस पक्षाकडूनच लढवणार. काँग्रेस पक्षाकडे तसे त्यांनी उमेदवारीसाठी मागणी देखील केलेली आहे. तर त्यांना त्यांच्या या भावी राजकीय वाटचालीसाठी आपल्या कलाविष्कार या युट्यूब चॅनलकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि भेटूयात त्यांच्यासोबत पुन्हा थेट विधानसभेच्या आखाड्यातून. तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.